जय जय राम कृष्ण हरी.
हरे हरे जय जय राम कृष्ण हरे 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 जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. आ आ हे जय जय राम, जय जय राम, राम जय जय राम. जय जय राम.
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम जय जय राम. आ, जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम जय जय राम. आ, आ,
जय जय राम. जय जय राम.
चला संत मंडळी.
जय जय राम.
एक पाच सात खुर्च्या आणा अजून इकडे, ते स्टेजवर खुर्च्या लागतील आपल्याला. हे बाय रमेश, त्या तिकडच्या.
रूप पाहता लोचने, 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 रूप पाहता लोचने. सुख झाले हो सजने, सुख झाले हो सजने, तुहा विठ्ठल बरे, तुहा विठ्ठल बरे.
बहुत सुकृताचे जोडी.
बहुत सुकृताची जोडी,
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी.
मन विठ्ठली आवडे, मन विठ्ठली आवडी आवडी, दोहा विठ्ठल बरवा, दोहा विठ्ठल बरवा.
म्हणून विठ्ठली आवडी आवडी, हा विठ्ठल बरवा, हा विठ्ठल बरवा.
दोहा माधव बरवा, दोहा माधव बरवा बरवा, दोहा विठ्ठल बरवा, दोहा विठ्ठल बरवा.
बरवा बरवा, विठ्ठल बरवा, विठ्ठल बरवा.
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर आगर,
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर,
सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर.
बाप रखुमादेवी बाप रखुमादेवी हा विठ्ठल बरवा, हा विठ्ठल बरवा,
तो हा विठ्ठल बरवा.
बरवा.
जय जय राम कृष्ण
जय जय राम
राजा राम कृष्ण
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे राजा राम
जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण राम कृष्ण हरी जय जय राम जय जय राम.
अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा,
आयुष्य व्हावे तया कुळा,
अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा,
अकल्प
माझी या सकळा हरीच्या दासा,
माझी या सकळा हरीच्या दासा, माझी या सकळा हरीच्या दासा.
कल्पनेची बाधा न हो कोणे काळी,
कल्पनेची बाधा न हो कोणे काळी,
कल्पनेची बाधा न हो कोणे काळी,
कल्पनेची बाधा न हो कोणे काळी.
संत मंडळी सुखी असो,
ही संत मंडळी सुखी असो, ही संत मंडळी सुखी असो.
अहंकाराचा वारा न लागो राजसा,
अहंकाराचा वारा न लागो राजसा,
अहंकाराचा वारा न लागो राजसा,
अहंकाराचा वारा न लागो राजसा.
माझ्या विष्णुदासा भाविकासी,
माझा विष्णुदासा भाविकासी, माझा विष्णुदासा भाविकासी.
कल्पनेची बाधा न हो कोणी काळी,
कल्पनेची बाधा न हो कोणी काळी,
कल्पनेची बाधा न हो कोणी काळी.
कल्पनेची बाधा न हो कोणी काळी.
संत मंडळी सुखी असो,
ही संत मंडळी सुखी असो. चंदुबावरती या. संत मंडळी सुखी असो.
नाम म्हणे तया असावे कल्याण, नाम म्हणे तया असावे कल्याण,
नाम म्हणे तया असावे कल्याण,
नाम म्हणे तया असावे कल्याण, नाम
ही संत मंडळी सुखी असो.
आधी आपल्याला भूमिपूजन करून घ्यायचंय. सर्वजण आपण तिकडे जाऊ, मग तिकडून इकडे मंडपात येऊ, पुढचा कार्यक्रम घेऊ. आपल्याला सर्वांना तिकडे जायचं.
आपला विजू, हे आता हे सगळे बाबा इथून उठले, त्या खालीच बसायचं महाराज, खालीच बस,
बसू द्या खालीच, बरं राहील.
नाही, ते मस्त खालीच मस्त आहे, खुर्च्या काही ते
हा,
मस्त हे आवरून
मग.
भजन थांबवून घेऊ आपण, नाही तर भजनच तिकडे घेऊन जाऊ, काय अडचण नाही. चला चला घ्या,
खुर्च्या काही ठेवू नको वरती महाराज.
चालेल का दीपक? क्या बात है. चला सर्व महाराज मंडळीने तिकडे चला. हा नाही ना, चला घेऊन चला ना.
हॅलो.